जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध.
तुम्हा सगळ्यांना जयोस्तुते फाउंडेशनचा मानाचा मुजरा. आज मतदान जनजागृतीसाठी आम्ही सादर करत आहोत पथनाट्य. हो हो पथनाट्य. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
मतदान जनजागृती, मतदान
मतदार बनायला हो, चला भाऊ मतदान करायला. निवडणूक आली तुमच्या दारी, पाच वर्षाची आहे वारी. चला भाऊ मतदार बनायला हो, चला भाऊ मतदार करायला. चला भाऊ मतदान बनायला हो, चला भाऊ मतदान करायला. मतदार म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. चला भाऊ मतदार बनायला हो, चला भाऊ मतदान करायला.
चला भाऊ मतदान बनायला हो, चला भाऊ मतदान करायला.
अहो ऐकलं का धनी?
काय ग पार्वती?
अठरा वर्षाची झाली सगुना, अठरा वर्षाची झाली सगुना. अहो धनी, ओ धनी, हिला पोरग बघा ना, हिचं लगीन करा ना.
अगं हो ग पार्वती, आपली मुलगी आता अठरा साली, तिला लग्न करायलाच पाहिजे.
अहो थांबा थांबा, मुलगी अठरा वर्षाची झाली म्हणजे का तिचं लग्न करताय? हे का लग्नाचे वय नाही?
अठरा वर्ष म्हणजे मुलीचं लग्नाचंच असतं की हो.
नाही नाही, मुळीच नाही. अठरा वर्ष म्हणजे मुलीचं लग्नाचे नाही, तर एक जबाबदार नागरिक बनण्याचे आहे.
जबाबदार नागरिक म्हणजे काय?
जबाबदार नागरिक म्हणजे जी व्यक्ती आपली अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर आपले नाव मतदान यादीत नोंदविते व मतदानाचा हक्क बजावते, ती जबाबदार नागरिक असते.
हे आयोग विधानसभा मतदारसंघ एकशे सत्त्याण्णवच्या अधिकृत माननीय उमेदवार श्री गुरुशांत भाऊ यांचं आगमन होत आहे.
राम राम मंडळी, तुला माहिती आहे का इथले रस्ते कोणी बांधून दिलेत?
हो साहेब, तुम्हीच बांधले.
मग या गावचे मतदान मला झालेच पाहिजे. त्यासाठी जाईल तेवढा पैसा जाऊ दे, तू घे आणि गावभर वाटून टाक आणि या गावचे सगळे मतदान मला झाले पाहिजे.
हो साहेब, नक्की. ताई माई अक्का, विचार करा पक्का व माननीय उमेदवार श्री गुरुशांत भाऊ यांच्या बादलीवरच मारा शिक्का व प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा.
अहो बांधवांनो, निवडणुकीखातीर पैसे घेऊन मतदान करणं म्हणजे स्वतःला विकण्यासारखं आहे. लोकशाहीने आपल्याला राजा होण्याचा अधिकार दिला आहे. या देशात जर न विकला जाणारा मत नगरसेवक, आमदार हवा असेल तर न विकला जाणारा मतदार होणे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे. जो उमेदवार पैसे घेऊन मत मतदान करून घेत असेल आणि निवडून येत असेल तो खरंच आपल्या विकासाची कामे करेल का?
नाही नाही, असे मुळीच चालणार नाही. आम्ही योग्य उमेदवारालाच निवडून देऊ.
मतदानाला चला हो तुम्ही, मतदानाला चला.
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 अगं ऐकली का सुनबाई?
काय हो सासूबाई?
उद्या आपल्या गावात मतदान आहे. तुझ्या नवऱ्याने आणि सासऱ्याने ज्याला कुणाला मतदान करायला सांगितलं त्यालाच करायचं, कळलं का?
नाही नाही सासूबाई, मी मुळीच तुमचं ऐकणार नाही. मी एक सुशिक्षित व समजूतदार मतदार आहे. त्यामुळे मी कुणाच्या दबावाखाली येऊन मी माझं मत मुळीच बदलणार नाही. आणि हा जो उमेदवार आपल्या गावाच्या विकासासाठी काम करेल मी त्यालाच मतदान देईन.
आजचे सुशिक्षित लोक असंच करतात, स्वतःच्याच मनाचं खरं करतात.
हो तर मंडळी, संविधानाने आणि लोकशाहीने स्त्री आणि पुरुष या दोघांनाही मतदानाचा समान अधिकार दिला आहे. त्यामुळे कुणी कुणाच्या दबावाखाली न येता आपण मतदान करून आलं पाहिजे.
अहो पण मी एकट्याने मतदान न केल्याने काय फरक पडणार आहे?
फरक पडतो. मी देशाचा आणि देश माझा या भावनेने प्रत्येकाने मतदान केलेच पाहिजे. लोकशाहीने आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे, तो सर्वांनी बजावलाच पाहिजे.
अरे देवा, आज ऑफिसमध्ये खूपच काम आहे राव, आजच्या आज पूर्ण केलंच पाहिजे.
एक्सक्यूज मी कोमल, इकडे ये ना.
हो बोला मॅडम, काय काम काढलं?
मला हे फाईल आजच्या आज कसल्याही परिस्थितीत पूर्ण करून पाहिजे.
अहो मॅडम, आज आपल्या गावात मतदान आहे.
हो, पण तुझ्या एकटीच्या मतदान न केल्यामुळे काय फरक पडणार नाही.
अहो पण संविधानाने संपूर्ण भारतातील नागरिकांना मतदानाचा अधिकार दिला आहे.
हो, पण लोकशाही आपल्यासारख्या बिझनेसमॅनमुळे टिकून आहे, त्या लोकशाहीमुळे नाही.
नाही मॅ नाही मॅडम, लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराला राजा मानला जातो. त्या हेतूने आपल्याला मतदान केलंच पाहिजे.
हो हो, तुझं म्हणणं मला पटतंय. चल तर मग आपण मतदानाला जाऊया. मी पण मतदान करते आणि तुम्ही पण करा आणि लोकशाहीचा पार वाढवा. नक्की करणार ना?
हो हो, नक्की करणार.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.